नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं शेखर पाटील यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल आपण आज कुठे जाणार आहोत ते, कारण की आज आपण पहिल्यांदाच पुण्याला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. तिकडे कसं काही दर्शन होत आहे, पुण्याला मानाचे 5 गणपती असतात मी असं ऐकले आहे. तर बघूया आपण जाऊया तिकडे डायरेक्टली.
तर आता आपण बसलेलो आहे इथं कारमध्ये पुण्याला जायला. तर आपण जाणार आहोत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर पुणे येथे. तर बघूया कसं काय होतं आपली ट्रॅव्हलिंग वगैरे. मी तर फर्स्ट टाइम चाललो इकडून. अचानक ऑन the spot आमचा प्लॅन झालेला आहे. बघूया आता पुढे जाऊन काय काय होतंय, कसं कसं पोचतोय, कसे ट्रॅव्हलिंग आहे आणि कसं तिथे दर्शन होतंय, किती क्राऊड आहे, पब्लिक कशी आहे, सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघत राहा आणि कंटिन्यू राहा. चला चला, आता आपण निघलेलो आहे कलंबोली हायवे पासून आपण निघलेलो आहे डायरेक्ट आता एक्सप्रेस वरून आपण डायरेक्ट मुंबई पुणे एक्सप्रेस जो आहे पुणे जंक्शन पुण्याला डायरेक्ट हायवेला. तर हा आहे आपला कलंबोलीचा एक्सप्रेस वे. तर आता आपण इथं शिवाजी नगरला उतरलो होतो पुण्याला, त्या चौकात तिच्या मागे, तिथून आपण चालत चालत आलो आणि आता आपण पोहोचलेलो आहेत कुठे, शिवाजी पुतळा चौक तिथं पोहोचलेलो आहे. तुम्हाला दाखवतो इथं.
हा पूर्ण मॅप आहे दगडूशेठचं, कसं काय जायचं ते वगैरे. सर्वजण पब्लिक बघू शकता पुण्याची किती आहे. सर्वजण बायको आलेलं आहे, तेवढं पब्लिक आहे बाबा बघू शकता. रात्री किती सर्वजण दर्शनासाठी आलेले तेवढ्या. तर आपण जाऊया आता पुढे, कसं काय आहे ते दाखवतो तुम्हाला. मी तर फर्स्ट टाइम आलेलो आहे, बघू पुढे कसं काय जायचं ते. चला आता डायरेक्ट भेटू पुढेच. गाईज आता आपण पोहोचलेलो आहे या कसबा पेठमध्ये. इथे गणपती गणेशोत्सवचा जत्राच दिसते इथे भरपूर. असं वाटतं की जशी म्हशाची कशी जत्रा असते तशी जत्रा वाटते मला इथे आले असं. भोंग इथं दुकानं वगैरे बघू शकता किती येते, किती क्राऊड आहे, भरपूर पब्लिक आहे. किती वाजले आता दाखवतो मला किती वाजले ते. वाजले 12:30. आपण निघलो होतो 10 वाजता निघलो होतो कलंबोलीवरून. काहीतरी आपण 12च्या आसपास आपण ते शिवाजी नगरच्या इथे पोहोचलेलो पुण्याच्या. तिथून आपण थोडं चालत आलो. आता आपण कसबा या पेठेत आलेलो आहे. तर बघूया आता पुढे कसं काय आहे ते दाखवतो तुम्हाला. आता पोहोचलेलो आपण इथे मानाचा पहिला गणपती कसबा गणपती, गणपती बाप्पा मोरया. असं डेकोरेशन बनवलंय बघू शकता तुम्ही काय, खूप चांगलं असं डेकोरेशन बनवलंय गणपती बाप्पा. आता आपण आलेलो आहे इथं नाना हो तरुण मंडळ ट्रस्ट श्री जय श्री केदार. बाहेरून तर श्री केदारनाथ सारखा त्यांनी बनवलेलं आहे गणेशोत्सवाचं मंडळ त्यांचं. तर आतमध्ये जाऊया, तुम्हाला दाखवतो बाप्पा, सर्वांना दर्शन देतो तुम्हाला. बाप्पाचं बघू शकता तुम्ही.
ओम नमः शिवाय, गणपती बाप्पा मोरया. इथं कासव आहे. कसं केलं बघा, याच्यामध्ये कॉईन टाकतात पैसे. सर्व कॉईन टाकलेले आहेत, याच्यामध्ये पैसे टाकलेले आहेत. ते समोरच शंकराची पिंडी आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सर्व पैसे टाकलेले आहेत तिथं. गणपती बाप्पा मोरया. पुणे महानगरपालिकेचा गणेशोत्सवाचा मंडळ आहे हा. बघू शकता तुम्ही. पुणे महानगरपालिका. गणपती बाप्पा मोरया. गाईज, आपण पोहोचलेलो आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणेशोत्सव मंडळाला जवळ. दाखवतो तुम्हाला पुढे, समोरच आहे माझ्या. बघू शकता इथे क्राऊड किती आहे, पब्लिक किती आहे. काहीतरी डान्स चालू आहे. इथे बघू शकता गाईज, तुम्ही भरपूर पब्लिक आहे इथे, क्राऊड भरपूर आहे. तुम्हाला दाखवतोच मी.
दगडूशेठ मंदिरातील पदाधिकारी, तिथील कर्मचारी आणि स्टाफ यांना विनंती आहे, गर्दी मोठ्या प्रमाणात होत आहे.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक ट्रस्ट मंडळ पुणे.
दर्शन झालेल्या लोकांना व्यवस्थित बाहेर काढणे पटपट.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट पुणे. तर आपण पोहोचलेलो आहे आतमध्ये मंडळात, जाऊया. गर्दी एवढी आहे ना, प्रचंड गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे, बघू शकता.
गाईज, आपलं सर्व बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. पुण्यामधले जेवढे जेवढे मानाचे बाप्पा होते, केसरीचा राजा, परत रामेश्वरचा राजा, जोगेश्वरीचा राजा आणि नवतरुण मित्र मंडळ कसबाचा राजा, एवढं सर्व मंडळ आपण केलेलं आहे पूर्ण. आणि आता आपण आलेलो आहे शनिवारवाडाजवळ. तुम्ही बघू शकता इथं शनिवारवाडा आहे. पण आता हा बंद आहे पूर्ण. तर रात्रीचे किती वाजलेत? 2:30 वाजलेले आहेत. बंद आहे हा वाडा, बघू शकता तुम्ही इथं दाखवतो तुम्हाला.
अण्णा इथे बसव, पलीकडे टाकतो.
बंद आहे पूर्ण, गेट वगैरे लावलेलं आहे त्यांनी. तर रात्रीचे 2:30 वाजलेले आहेत. तर आता आपण सर्व दर्शन तर झालेलं आहे बाप्पांचं, जेवढे जेवढे मानाचे बाप्पा होते पुण्यामधले. तर आता डायरेक्ट आपण मुंबईला निघूया. तर डायरेक्ट आता ट्रॅव्हलिंगमध्येच आपण भेटूया तुम्हाला. गायज, आपण आत्ता उतरलेलो आहे इथे कलंबोलीला मॅकडोनल्डच्या इथं. तर आता वाजले सकाळी 6:30 वाजलेले आहेत. तर आता आपण पुण्यावरून सर्व गणपती बाप्पांचं दर्शन करून आलेलो आहे. आणि कसं काय झालं आहे व्हिडिओ, काय जास्त मोठी नाही झाली आहे, छोटी छोटी गणपती बाप्पांचं दर्शन जेवढं एवढं झालं तेवढंच मी दाखवलं आहे. काय नाही, जे पण असेल ते तुम्ही ॲक्सेप्ट करून घ्या. काय चुकलं असेल तर माफ करा. आणि कशी झाली व्हिडिओ ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आज जर नक्कीच व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या चॅनलला लगेच येत जाईल. तोपर्यंत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय गायस.